पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातील आश्रमशाळेतील एका शिक्षकाने संस्थाचालकाच्या जाचाला कंटाळून आपल्या मुलीला भावनिक पोस्ट लिहून आपली जीवनयात्रा संपवली होती. त्यानंतर राज्यभर संस्थाचालकांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला होता. हे प्रकरण ताजे असतानाच परभणीत देखील आज एका शिक्षकाने संस्थाचालकाच्या जाचाला कंटाळून गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. आपलं आयुष्य संपवण्यापूर्वी शिक्षकाने एक भावनिक चिठ्ठी लिहून संस्थाचालकाच्या आर्थिक पिळवणुकीचा चिठ्ठाच मांडला आहे. गळफास घेऊन मृत्यू पावलेल्या शिक्षकाचे नाव सोपान पालवे, वय वर्षे पस्तीस असे असून तो नरसिंह प्राथमिक शाळेत प्राथमिक शिक्षक या पदावर कार्यरत होते. याशिवाय विस्तृत माहिती अशी की परभणी जिल्ह्यातील मंगरूळ येथे नरसिंह प्राथमिक विद्यालय आहे. या विद्यालयात प्राथमिक शिक्षक या पदावर सोपान शिवराम पालवे हे कार्यरत होते. सोपान पालवे हे मूळ परभणीच्या सेलू तालुक्यातील आडगाव दराडे येथील मूळ रहिवासी आहेत. ते शिक्षक म्हणून ज्या नरसिंह प्राथमिक विद्यालयात कार्यरत होते. नोकरीला लागताना दराडे यांनी आपली शेतजमीन विकून वीस लाख रुपयांचे डोनेशन संस्थेच्या सचिवांना दिले होते. त्या संस्थेचे सचिव बळवंत खळीकर यांनी सातत्याने त्यांचा छळ सुरू केला होता. त्या संस्थेला वीस टक्के अनुदान आल्यानंतर सचिवांनी पाच लाख रुपयांची मागणी केली होती. पाच लाख रुपये संस्थेला देऊनही वीस टक्के प्रमाणे वेळेवर पगार देखील मिळत नव्हता. तर दुसरीकडे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून पालवे यांचा छळ करण्यात येत होता. संस्थेच्या सचिवाच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून परभणी तालुक्यातील आर पी रुग्णालयाच्या शेजारी असलेल्या एका झाडाला गळफास लावून सोपान पालवे यांनी आपलं आयुष्य संपवलं. जीव देण्यापूर्वी त्यांनी यासाठी कारणीभूत असलेले संस्थेचे सचिव बळवंत खळीकर आणि अन्य पदाधिकाऱ्यांची नावे लिहिली आहेत. ही घटना लक्षात आल्यानंतर सोपान पालवे यांना जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, पण तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. सोपान पालवे यांच्या पत्नीच्या तक्रारीवरून परभणीच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात संस्थेचे सचिव बळवंत खळीकर यांच्यावर जीव देण्यासाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पालवे कुटुंबियांकडून खळीकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणी संस्थेचे अध्यक्ष धोंडीराम चव्हाण तसेच सचिव बळवंत खळीकर यांच्याशी संपर्क केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.